आपण पाहतात Muktidata news channel. हॉटेल दरबार एकतीस मे पासून सुरू. दिग्रसच्या आर्णी बायपास रोडवर निसर्गरम्य वातावरणात असलेला हॉटेल दरबार एकतीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. या हॉटेलमध्ये भारतातील सर्व राज्यातील जेवण इथं तयार मिळणार आहे. उत्तराखंड, कोलकाता, लातूर, पुसद अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून अठरा जणांचा कुक संच या हॉटेलमध्ये, प्रशिक्षित कुक संच आणलेला आहे. त्यामुळे हैदराबादी बकरा बिर्याणी असो, शुद्ध शाकाहारी असो, फ्रेश मांसाहारी असो, हे सर्व प्रकारचे जेवण या ठिकाणी मिळणार आहे. हैदराबादी बिर्याणीसाठी दिग्रसवरून हैदराबादला आता जाण्याची गरज नाही, तर दिग्रसमध्येच हैदराबादी बिर्याणी आणि इतर प्रकारचे मांसाहारी जेवण मिळणार आहे. या हॉटेलमध्ये विशेष म्हणजे आपल्या मित्रमंडळी आणि कुटुंबाला देखील बसण्याची वेगळी व्यवस्था केलेली आहे. प्रोप्रायटर आतिक भाई महाराष्ट्रवाले, दिग्रस, आर्नई बायपास, निसर्गरम्य वातावरणामध्ये हॉटेल दरबार एकतीस मेपासून सुरू दिग्रसकरांच्या सेवेमध्ये. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.